दररोज सकाळी 30 मिनिटे चालण्याने शरीराला मिळतात हे 30 आरोग्यदायी फायदे. जाणून घ्या निरोगी जीवनाचा मूलमंत्र. मंडळी, पायी चालण्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. वेगात चालण्याने डिप्रेशनपासून मुक्ती मिळते. रुग्णालयात ॲडमिट होण्याची आणि तिथे जास्त काळ राहावं लागण्याची भीती कमी होते. चालणे वयोवृद्धांमध्ये अधिक लोकप्रिय आहे, परंतु तरुणांनीसुद्धा याचा फायदा घ्यायला पाहिजे. आणि म्हणूनच या व्हिडिओमध्ये आज जाणून घेणार आहोत की दररोज 30 मिनिटे चालण्याने आपल्या आरोग्याला कोणते 30 फायदे होतात. चला तर मग जाणून घेऊया. नंबर 1, आठवड्यातून 2 तास चालण्याने ब्रेन स्ट्रोकचा शक्यता कमी होते. 2, रोज 30 ते 60 मिनिटे पायी चालण्याने हार्ट अटॅकची शक्यता कमी असते. 3, रोज 30 ते 40 मिनिटे पायी चालल्याने मधुमेहाचा धोका कमी होतो. 4, दिवसातून 30 मिनिटे पायी चालल्याने डिप्रेशनची शक्यता कमी असते. 5, रोज कमीत कमी 1 तास पायी चालल्याने जाडेपणा कमी होतो. 6, सकाळी चालल्यामुळे सकाळच्या वातावरणातील शुद्ध ऑक्सिजनचा शरीराला पुरवठा होतो. 7, हाडांच्या मजबूतीसाठी आवश्यक असलेले डी जीवनसत्व सकाळच्या कोवळ्या उन्हातून मिळते. 8, चालण्यामुळे एकाच वेळी शारीरिक व मानसिक व्यायाम होतो. 9, सतत काम करून तन मनाला आलेला थकवा चालल्यामुळे दूर होतो. 10, चालण्यामुळे तणाव आणि चिडचिडेपणा दूर होण्यास मदत होते. 11, चालण्यामुळे झोप चांगली लागते. 12, मन एकाग्रतेसाठी आणि चिंतनासाठी चांगले फायदेशीर ठरते. 13, वजन कमी करायचे असल्यास चालणे हा उत्तम व्यायाम आहे. 14, चालण्यामुळे शरीरातील जास्तीचे उष्मांक जळते. 15, चालण्यामुळे शरीरातील चरबीचे प्रमाण कमी होते. 16, दररोज 1 तास चालल्यास संधिवाताचा त्रास कमी होतो. 17, चालण्यामुळे पचनक्रिया सुधारते, मलबद्धतेसारखे पचनाचे विकार कमी होतात. 18, झपझप चालण्यामुळे हृदयाची गती वाढते. 19, नियमित चालण्याची सवय असल्याने हृदयविकाराने मृत्यू येण्याचे प्रमाण कमी होते, तसेच फुफ्फुसाची कार्यक्षमतासुद्धा वाढते. 20, नियमित चालण्यामुळे पाठीचे दुखणे, हृदयरोग, मधुमेह, उच्च रक्तदाब, श्वासाचा त्रासावर नियंत्रण मिळवता येते. 21, नियमित चालण्यामुळे चयापचय संस्था सुधारते, अंतःस्रावी ग्रंथींचे कार्य सुधारते. 22, हाडांची मजबूती चालण्यामुळे वाढते. 23, नियमित चालण्यामुळे कंबर, मांड्या, पायाचे स्नायू मजबूत होतात. 24, मोतीबिंदूची शक्यता कमी होते. 25, नियमित चालण्यामुळे काही विशिष्ट प्रकारच्या कॅन्सरपासून बचाव होतो.
26. नियमित चालण्यामुळे रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते. 27. चालण्यातून नैराश्याची पातळी खाली येण्यास मदत होते. 28. दररोज 30 मिनिटे नियमित चालण्यामुळे आयुष्य वाढते. 29. नियमित चालणे ही दीर्घायुष्याची गुरुकिल्ली आहे. 30. दररोज 30 मिनिटे चालल्याने हाडांना आणि स्नायूंना बळकटी मिळते. तर मंडळी, हे होते दररोज 30 मिनिटे पायी चालण्याचे 30 आरोग्यदायी फायदे. तर मग नियमित पायी चालण्याचा हा व्यायाम करा आणि आपलं आरोग्य उत्तम ठेवा. धन्यवाद.